सुरजभैय्या यादव यांनी घडविले रमजानमध्ये माणुसकीचे दर्शन. रुग्ण कुमारी सुमय्या युनिस सय्यद, वय 14 वर्ष, राहणार अंबड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या मुलीचा हिमोग्लोबिन 4.6 होता. दुर्मिळ ब्लड ग्रुप AB negative. दुर्मिळ 3 बॅग रक्तदात्याची गरज होती. त्यांना दुर्मिळ रक्त असल्यामुळे रक्तदाते मिळणे कठीण होते. सचिन कापडे यांनी रुग्णाच्या नातेवाईकांना एकनिष्ठा गौसेवा रक्तसेवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रुग्णसेवक सुरजभैय्या यादव यांचा नंबर देऊन यांच्याशी संपर्क करायला सांगितले. मुलीचे वडील सय्यद यांनी सुरजभैय्या यादव यांना, आम्ही गरीब लोक आहे, कला खेळ शाळकरी मुलांना दाखवून उदरनिर्वाह करत असतो. आमच्याकडे एक रुपयेसुद्धा लावण्याची सोय नाही आहे. तुम्ही आम्हाला निशुल्क दुर्मिळ रक्तदाते उपलब्ध करून द्या, अशी विनंती केली व सामान्य रुग्णालय खामगाव येथील वार्ड क्रमांक 3-4मध्ये रुग्णकुमारी सुमय्या हिला भरती केले. रुग्णालयातील शासकीय रक्तपेढी दुर्मिळ रक्त AB negative available नसल्याने रुग्णास अकोला रेफर करण्यात आले होते. सुरजभैय्या यादव यांना रुग्णाच्या वडिलांनी माहिती देताच दिनांक 10 मार्च 2025 रोजी कुठलाही विलंब न करता मोटारसायकल गाडीने आपले सहकारी शुभम शमी यांना सोबत घेऊन जाऊन शेगावहून पहिली दुर्मिळ AB negative bag स्वतः आणून दिली, निशुल्क मदत करून दिली. नंतर दुसऱ्या दिवशी 11 मार्च 2025 रोजी एकनिष्ठा रक्तनायक राहुल वानखडे, राहणार बाळापूर यांनी आपल्या स्वखर्चाने बाळापूर येथून ये जा केले व मनमीत सिंग सिद्धू, राहणार खामगाव यांनी शासकीय रक्तपेढी खामगाव येथील मुस्लिम युवतीसाठी दुर्मिळ रक्तदान AB negative रक्ताची बॅग जमा करून दिली. रमजान महिना सुरू असताना सुरजभैय्या यादव यांनी हिंदू, शीख, बौद्ध आपल्या एकनिष्ठा फाउंडेशन परिवारकडून रक्ताची मदत करून माणुसकीचे दर्शन घडवले. या केसमध्ये शेगाव येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नाफडे साहेब, शासकीय रक्तपेढी अनिकेत निकम व खामगाव रक्तपेढीचे रक्तसंकलन अधिकारी सौ प्रणाली देशमुख, सौ चित्रा देशपांडे यांचे सहकार्य लाभले, अशी माहिती आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी उमेश मेसरे, राहणार बाळापूर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.